नमस्कार. लॉ अँड ऑर्डरचा बोजवारा. महाराष्ट्रातील सरकारमार्फत चाललेला हा महाराष्ट्रातील जनतेच्यावर असलेला अन्याय. एक उदाहरण आहे, माहितीतलं आहे, कन्फर्म आहे. एका 17 वर्षाच्या मुलीला एका मुलाने पळून नेलं. पाथर्डी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. त्या मुलाने काही नातेवाईकाच्या कायदेशीर सल्ल्याने तिला लपवून ठेवलं. कुठपर्यंत? तिचं 18 वर्ष वय होईपर्यंत. आणि त्यानंतर 18 वर्षाचं वय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लग्न केलं आणि तिसऱ्या दिवशी ते पोलीस स्टेशनला हजर झाले. आता पोलिसाला त्या मुलामार्फत, त्याच्या नातेवाईकामार्फत मोठं डबुलं देण्यात आलं. आणि नंतर पोलिसाला जेव्हा त्या मुलीच्या आईवडिलांनी चौकशी करण्यासाठी गेले तेव्हा पोलीस महोदय म्हणतात, आता काही त्या केसमध्ये राहिलं नाही, तिचं जय महाराष्ट्र झाला. नंतर त्यांच्या नातेवाईक वकिलाने एक DSPकडे अर्ज केला आणि तो जय महाराष्ट्र म्हणणाऱ्या पोलिसावर ॲक्सेप्ट घेतला की महिला सुरक्षित नाहीत, पैसे दिले मग काही होतं, मुलगी पळून नेली, पोलिसाची नेली असती तर त्याला जय महाराष्ट्र म्हणणं आलं असतं का? तर हे सरकार काय करतं, पोलीस काय करतात, प्रशासन काय करतं? नुसतं वरवर आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण, माझ्या मातांनो भगिनींनो अशा ज्या वल्गना करतात, घोषणा देतात, याने माता भगिनी फसणार नाहीत. कारण लॉ अँड ऑर्डर ही प्रशासनाच्या हातातच नाही, असली तरी पैशाचा त्या ठिकाणी फार मोठा उपयोग केला जातो. मग कुठं आहे लॉ अँड ऑर्डर? नेत्याच्या घरी, तथाकथित पुढाऱ्याच्या घरी, गावच्या सरपंचाच्या घरी, एखाद्या शहरामध्ये नगरसेवकाच्या घरी. अरे ही काही सिस्टम आहे का? अरे हे काय स्वातंत्र्य भारतातले नागरिक स्वातंत्र्याची फळं चाखतात का? का तुमच्या मर्जीनुसार आम्हाला न्यायानं ऑर्डर मिळेल, कायदा आणि सुव्यवस्था मिळेल? कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा झालेलं हे सरकार आहे, हे नेते आहेत आणि महायुती महाआघाडीचे सर्वांच्या सर्वामध्ये हे असे बगलबच्चे आहेत. ग्रामपंचायतपासून नगरपालिकापर्यंत असतील हे बोगलबच्चे आहेत. कायदा सुव्यवस्थेचा भंग म्हणजे भंग, ते सर्व प्रशासनातील अधिकार यांच्याकडे आले आहेत, इव्हन न्यायालयाचे अधिकार यांच्याकडे आले आहेत. प्रत्येक गोष्ट यांच्या संपर्क कार्यालय असं एक तथाकथित कार्यालय असतं. माहीत नाही त्याची नोंदणी असते की नाही, त्याची काही टॅक्स भरतात की नाही, त्याचं लायसन असतं की नाही, not necessary. फक्त हे लोकांच्या अज्ञानाचा, महिलांच्या अडाणीपणाचा, महिलेच्या पीडितपणाचा गैरफायदा घेऊन ह्या कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेले सरकार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने उदाहरण देऊन सांगितलं आहे. तो एक दोन उदाहरणं आहेत, असे रोज घडतात, रोज आहे, ठिकठिकाणी आहेत. लोक तोंड दाबून बुक्क्याचा मार हे चालू आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी तुम्हाला सांगत नाही. आताच एक व्हिडिओ जारी झाला होता, अकोले जिल्ह्यातला एका फौजीने केला होता. तो म्हणतो की या आमदारांना पेन्शन आणि पगार कमी करा, देऊ नका. अरे बाबा, मी त्याला परत पोस्टान परत लेख लिहून पाठवला. कायदा सुव्यवस्था, पेन्शन, पगार आणि हा जो प्रशासनाचा भाग आहे हा सर्व त्यांच्या ताब्यात आहे आणि तेच त्याचे लाभार्थी आहेत. ते तुम्हाला तुमचा आवाज का ऐकतील? तुम्ही आरोपीलाच शिक्षा वर जाय असं म्हणता, ते होणार नाही. आरोपीला शिक्षा द्यायची आहे आणि ती तुम्ही द्यायची आहे. सैनिक समाज पार्टी तुम्हाला मार्गदर्शन करत आहे आणि आम समाजातील नागरिकांनी आपल्यावर होत असलेला अन्याय दूर करायचा असेल तर जरूर सैनिक समाज पार्टीला साथ द्यावी ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.